हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कधी कधी अचानक गोड खायची इच्छा होते. घरात असलेल्या साहित्यामध्ये आपण पटकन काहीतरी करतोच. तसं आज आपण गुलगुले करणार आहोत. तव्यावर करतात ते गुलगुले नाही, हे गोल गुलगुले करणार आहोत आपण तळून. तर त्यासाठी बघा, हे मी गव्हाचं पीठ घेतले, हे थोडं वेलची पावडर आणि जायफळ किसून घेतले, हे एक वाटी गूळ घेतला आहे. हे पीठ गव्हाचं 2 वाटे, पण आपल्याला गूळ त्याच्याबरोबर नाही घ्यायचा आहे, कमी घ्यायचा आहे, कारण तो जास्त गोड होतो. आणि इकडे मी बघा एक अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवले. त्यात आपण आधी मी ह्यात बघा बडीशोप पावडर टाकते, नंतर आपण गाळून घेऊ आणि गूळ टाकते. हा गूळ जरा वितळू देऊ त्या पाण्यामध्ये आणि मग पाणी कोमट झालं की मग हे पीठ भिजवायचं. हे बघा, हे पाणी गूळ वितळू देऊ त्या पाण्यामध्ये. हा बघा, गूळ पूर्ण वितळला आहे, बारीक किसून घेतलेला, चिरून घेतलेला होता ना, त्यामुळे लगेच वितळला. पण हे पाणी मात्र गार व्हायला पाहिजे, कारण आपण हाताने करणार आहोत ना, मग हे पाणी जरा चांगलं गार होऊ द्यायचं. पूर्ण गूळ वितळला आहे आणि हे बडीशोप टाकलेली ते आपण ते पाणी गाळून घेणार आहोत. पाणी गार झालं आता हे बघा, आता आपण हे ह्या दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेऊ. चहाच्या गाळणीने गाळून घेऊ. जास्त असेल तर मोठी गाळणी घ्यायची, नाही तर चहाच्या गाळणीत गाळलं तरी चालतं. हे गाळायचं का, तर काही वेळा गुळामध्ये काही कचरा वगैरे असतो आणि शिवाय बडीशोप टाकली आपण त्यात, बडीशोपची पावडर, मग ती पूर्ण तो चोथा निघण्यासाठी आपण हे गाळून घेतो. आता ह्या पिठामध्ये आपण हे भिजवायला घेऊ. ह्यात थोडंसं मीठ घालायचं आणि ही वेलची पावडर आणि हे जायफळ हे पण ह्यात टाकून दिलं. मीठ घातलं थोडंसं आणि हे पाणी घालून थोडं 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 भिजवून घेऊ आपण, जसं लागेल तसं घालू, कारण एखाद्या वेळेस जास्त होण्याची पण शक्यता असते.
चांगलं मी एकजीव करून घेते आणि तोपर्यंत तेल तापायला ठेवू आपण. हे तळायचे, हे तळून करणार आहोत आपण. ते तव्यात करतो ते मालपोवे आणि हे तळून करतात ते गुलगुले. हे बघा, हे साधारण असं भिजवलं आहे, असं भिजवायचं, पण ते हाताने टाकायचं. आता आपल्याला ह्याचा काही उपयोग नाही, हे बाजूला ठेवू आणि इकडे तेल तापायला ठेवलं आहे. तर बघू तेल तापले का. किंचित तेल तापू द्यावं. ह्यात मी अगदी कणभर रंग टाकते खायचा, अगदी कणभर जरासा रंग येण्यासाठी. आणि आता आपण हे करायला घेऊ. हातानेच करते मी. थोडासा त्याच्यामुळे रंग आला. आपण भजी करतो तसंच ते पीठ भिजवायचं, जरा गोल गोल. गॅस जरा बारीकच ठेवायचा तेल तापवून, मग मध्ये मध्ये मोठा केला तरी चालतं. जरा बारीक गॅस करूनच तळावे लागतात ते, नाहीतर मग ते आत कच्चे राहतात.
पटकन होणारा साधा सोपा पदार्थ आपला. डाळीच्या पिठाचं काही नसेल खायचं तर आपण पटकन हे असं गव्हाचं करू शकतो. आता मी परत काढते. गॅस बारीक मोठा बारीक मोठा करायला लागतो. हे बघा, हे आपले गुलगुले करून झाले, साधे आणि सोपे. तुम्हाला आवडतात का कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.